मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जळगावपासून 14 किलोमीटर अंतरावर असलेले उमाळे या गावी. या गावी जागृत असे शंभो महादेवाचे म्हणजे उमामहेश्वराचे मंदिर आहे. इथली जी पिंड आहे ती स्वयंभू या प्रकारातील आहे. असे आख्यायिका आहे की पूर्वी या ठिकाणी एक गाय यायची आणि ती गाय आपलं दूध एका विशिष्ट ठिकाणी टाकायची. मग एका ग्रामस्थाने ती जे ठिकाण आहे ते ठिकाणाचं निरीक्षण केलं आणि त्याला असं जाणवलं की या ठिकाणी ही कदाचित शिवपिंड असेल आणि म्हणून मग त्याने त्या ठिकाणी पूजनास सुरुवात केली आणि पूजनास सुरुवात केल्यानंतर मग तेव्हापासून हे जे ठिकाण आहे हे ठिकाण स्वयंभू उमामहेश्वर मंदिर म्हणून प्रख्यात आहे. आपण आता महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी आलेलो आहोत आणि पूजा वगैरे नारळ घेऊन आपण दर्शनासाठी आता जातोय. अतिशय छान आणि अशा ह्या वेगळ्या पद्धतीचंच बांधलेलं हे मंदिर आहे. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला बसलेले नंदीश्वर दिसतात, घडवलेली मूर्ती आणि तिला रंगकाम केलेलं अशी सुबक अशी नंदीची ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि त्याला संरक्षण म्हणून स्टीलचे बॅरिकेड केलेलं आहे. इथून पुढे आपल्याला सभामंडप पाहायला भेटतो आणि सभामंडपातून चालत जाऊन आपण गर्भगृहामध्ये जातो. गर्भगृहामध्ये आपल्याला स्वयंभू अशी महादेवाची पिंड ही पाहायला मिळते. या पिंडीचा जो आकार आहे तो घडवलेला नसून ती स्वयंभू आहे, म्हणून ती अशा प्रकारे आपल्याला दिसते. मित्रांनो, तुम्ही जर केदारनाथ या ठिकाणी गेले असाल तर त्या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारची स्वयंभू अशी महादेवाची पिंड आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच तोलामोलाचं हे उमामहेश्वर हे ठिकाण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. मित्रांनो, या ठिकाणी फराळाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. श्रावण महिन्यात मोठी अशी यात्रा या उमाळ्याला भरत असते प्रत्येक श्रावण सोमवारी ही यात्रा भरते. हे बा, हे जे ठिकाण आहे या ठिकाणी अंकित केलेलं आहे ही पांडवकालीन गुफा जी आहे, भुयारी मार्ग हा आहे, जेणेकरून हे जे ठिकाण आहे याला काहीतरी ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व हे असावंच. म्हणून ती जी गाय आहे ती गाय आपण ऐकलं की या ठिकाणी यायची आणि दूध टाकून जायची. तर तुम्हाला जर या ठिकाणाचं काही पौराणिक महत्त्व माहीत असेल तर कृपया कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही याविषयी अधिक कुठे वाचलं असेल तर ते सुद्धा सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.